Hi hello everyone, मी श्रद्धा अ, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shraddha'S Cornerवरती. अ, मागचे ऑलमोस्ट फिफ्टीन डेज झाले असतील, अ, हो फिफ्टीन डेज झाले असतील मी ऑलमोस्ट इनॅक्टिव्ह होते, कारण ना हा मे महिना आणि अ, म्हणजे इतकी लग्न होती ना की तीन चार वेळी आम्हाला गावी जावं लागलं. मग ते ऑ- ऑफिसचं काम होतंच प्लस आणि सुट्ट्या घेणं, बेसिकली सगळा केऑस होता, त्यामुळे मला काही vlog शूट करणं झालं नाही. आणि त्यात मागे मी टाकलेलं की माझी फ्रेंड आलेली सायली, पण तिच्यासोबतही मला जास्त टाईम स्पेंड नाही करता आला, कारण ती लगेच गेली, कारण माझे इनलॉज येणार होते, ते आले आणि ते वन वीक होते माझ्यासोबत. बट ॲज I told की जोवर ते कम्फर्टेबल नाही होणार आपण त्यांना नाही घेऊ शकत vlogमध्ये. सो त्याच्यामुळे मी त्यावेळी कुठलीही व्लॉगिंग केली नाही किंवा काही शूट नाही केलं. आणि मग त्यानंतर मग मला गावाला गावाला जावं लागलं, एक लग्न होतं. त्याच्यानंतर आज मी ठरवलं की आज मी आज vlog बनवतेच. अं, तर हां, तर हे सगळं होतं आणि त्याच्यामुळे vlog नव्हते येत, पण आता इथून पुढे येतील कंटिन्यू vlog. तुम्ही हा पण vlog कंटिन्यू करा, बघूया पुढे कसा होतो. हां, आणि अजून एक गोष्ट म्हणजे आमच्या लग्नाचा album आलेला आहे, म्हणजे तो तेव्हाच आला आहे जानेवारीमध्ये, पण तो मी लातूरला ठेवला होता, म्हणजे तिकडे दोन्ही फॅमिलीजला पाहता येईल आधी आणि मग बाकी रिलेटिव्ह जे कोणी व्हिजिट करतील, आणि त्यानंतर we thought की आपण इकडेच ठेवूया तो album. तर आम्ही आता जस्ट आत्ता लग्नाला गेलेलो तेव्हा घेऊन आलो आहे तो album. I know माझ्या व्ह्युअर्सपैकी बरेचसे लोक आहेत ज्यांनी आमचं लग्न अटेंड केलेलं आहे आणि फोटोजही पाहिलेले आहेत, कारण मी ॲक्टिवली ते भरपूर टाकले होते सोशल मीडियावरती. बट जे कोणी नवीन आहेत, आता मी पूर्ण लग्नाचा व्हिडिओ तर नाही अपलोड करू शकत because it's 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 a way big, so नाही टाकता टाकता येणार. सो मी थोडासा albumचा स्निपेट टाकेल, तर ते पहा, have a look आणि सांगा तो album कसा झाला आहे. Till then it's a very very big album, so मी त्याला थोडंसं निवांत बनवते त्याचा video, if you can see. हां, तर मग मी निवांत बनवते आणि सांगा मला कसा बनला आहे तो. Till then take care and bye.
तुम्ही album पाहिलाच असेल, मी टाकला आहे. जास्त इंट्रोडक्शन नाही देत बसले, कारण ऑब्व्हियसली ओळखी नसतात बघणाऱ्याला आणि मग ते विनाकारण जास्त टाईम कन्झ्युमिंग झालं असतं. सो मी ते पटापट दाखवलं तुम्हाला, तर तो कसा वाटला तो मला नक्की सांगा. आणि या सगळ्या फोटोज, या सगळ्या मेमरीचं क्रेडिट ना जातं श्रीनाथ श्रीनाथ चव्हाण. म्हणजे मी त्याला हायली रिकमेंड करेल, जर का तुम्हाला तुमच्या wedding चे फोटोशूट करायचं असेल किंवा प्री wedding किंवा एनी काइंड ऑफ फोटोग्राफी तुम्हाला हवी असेल तर he is the best. आणि so thanks thanks to Shrinath for capturing all such lovely moments. म्हणजे काही काही फोटोज बघून मला असं झालं की अरे, यांनी हा पण फोटो काढला आहे का, म्हणजे इतके असे छान कॅन्डिड मुमेंट्स पण त्याने कॅप्चर केले होते, जे की मला त्याच्याबद्दल खूप आवडलं. सो बघूया हा vlog आता पुढे कसा होतो, तुम्हाला कसा वाटला album ते मला नक्की कळवा. हां, तर आता आठ वाजलेत, सगळं काम झालं आमचं आणि आम्ही आता चाललोय बाहेर. जायचं की नाही?
हो, जाऊयात ना.
<laughs> आता जाऊयात म्हणतोय. मी याला बाहेर चल म्हणलं की त्याचा मूड नसतो ऑफिसवरून आल्यामुळे बाहेर जाण्याचा, पण मला दिवसभर बसून बोर होतं, सो मी त्याच्या मागे लागले असते, चल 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 चल. तर मी आता चाललोय, बघूया काय प्लॅन होतो बाहेर जाऊन. Stay tuned. हे आमचं वडगाव शेरीचं मार्केट ना, आनंद पार्क जवळचं.
काय सांगायचं तुला? सांग ना, ऑर्डर देतो कुठला.
घेऊ काय तर काहीतरी घेऊ.
हा.
डोसा, मला स्पंज. आम्ही स्ट्रीट फूड लवर्स आहोत. असं फॅन्सी हॉटेलमधलं जेवण ॲटलिस्ट मला तरी नाही आवडत. स्ट्रीट फूड लाईक काही असो, डोसा, पावभाजी, वडापाव माझे तरी वीक पॉईंट्स आहेत. तो येत नाही बाहेर, त्याला जास्त नाही आवडत बाहेरचं खायला, बट मला आवडतो. तर आम्ही आलो आता बाहेरून, जास्त वेळ नाही गेलो बाहेर कुठे, आलो लगेच असंच एक फेरी मारून, है ना.
हम्म.
तेवढ्या ते आम्हाला खूप कंटाळा येतो बाहेर जायचं. <laughs> तर मी हा vlog आता इथेच एंड करते. तुम्हाला हा vlog कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. Thank you.